नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघूयात काळा चना आणि गोबी मसाला. तेल गरम करायचं, कडकडीत होऊ द्यायचं, त्यात जिरे मोहरी टाकायचं, तेजपत्ता टाकायचा आणि व्यवस्थित थोडंसं हलवत राहायचं त्याला. त्यात कांदा टोमॅटोची पेस्ट टाकायची, छान तेल सुटेपर्यंत त्याला शिजू द्यायचं. कमी गॅस करायचा. तुम्ही बघू शकता या प्रकारे तेल सुटल्यानंतर त्यात हळद, मीठ टाकून व्यवस्थित शिजू द्यायचं. खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. या प्रकारे तेल सुटल्यानंतर मग त्यात गोबी आणि बॉईल केलेला चना टाकायचा आणि त्याला छान एकदम मंद आचेवर शिजू द्यायचा थोडा वेळ. त्यात मग छोले मसाला, धने पावडर, कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तयार आहे आपला काला चना गोबी मसाला. Thank you.
Please like and subscribe.